नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही आता नवीन फिश टँक घेतलेला आहे गावाला. खूप छान आहे बघा, खूप कलरफुल मासे आणलेले आहेत आणि खूप छान वाटतं असे वेगवेगळे मासे बघायला. घरात पण खूप छान वाटतंय. आणि आता नवीनच घेतले, त्याच्यामुळं मस्त वाटते घरात आता. वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत त्याच्यात, खूपच सुंदर दिसतंय बघा. आमच्याकडे पहिले एक होतं फिश टँक, पण ते छोटं होतं एकदम. आता हे नवीन घेतलंय, त्याच्यामुळे माझ्या मुलींना हे खूप आवडतात फिश बघायला असे, त्याच्यामुळे छान वाटते बघा. त्यांच्यासाठीच घेतलंय, ते बघतील, खेळतील. थोडंसं मुलांना पण नाही का चेंज म्हणून काहीतरी वेगळं बघायला, त्याच्यामुळे आणलंय आम्ही. तर कसं वाटते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ कसे असतात ते पण नक्की सांगा. मी आता म्हणजे नवीनच आहे अजून अजून मी ट्राय करते, आपले थोडे हळूहळू शिकते, त्याच्यामुळे सांगते तुम्हाला.
काय? पाऊस नाही आता, उघडलं जरा. आलो होतो घरी.
तर खरंच नक्की सपोर्ट राहू द्या तुमचा असाच.
हो.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
नाही अजून, 2 दिवसात सोडू.
धन्यवाद.